गझल घेण्याआधी एक मतला आणि एक शेर घेतो. एक अश्रू ओघळत गालावरी आला, अन पुढे सोडून गेला, दूरचा झाला. एक अश्रू ओघळत गालावरी आला, अन पुढे सोडून गेला, दूरचा झाला. पाहवत नाही मला हे मोकळे घरटे, पाहवत नाही मला हे मोकळे घरटे. पाखरे गेली कुठे, शेवट कसा झाला? पाखरे गेली कुठे, शेवट कसा झाला? गझल घेतोय. जशी मला ती छळते आहे, तशी तुलाही छळते का रे? जशी मला ती छळते आहे, तशी तुलाही छळते का रे? हिवाळ्यात या मना तुझीही जुनी जखम बळबळते का रे? जशी मला ती छळते आहे, तशी तुलाही छळते का रे? हिवाळ्यात या मना तुझीही जुनी जखम बळबळते का रे? जुने विसरून रोज नव्याने वाळूवरती बांधावे घर. जुने विसरून रोज नव्याने वाळूवरती बांधावे घर. लाटेने घर नेलेल्याला असे बोलणे कळते का रे? लाटेने घर नेलेल्याला असे बोलणे कळते का रे? सोबत असून सोबत नाही कधीही तुझ्या रखुमाईती. सोबत असून सोबत नाही कधीही तुझ्या रखुमाईती. या विरहाने विठू तुझेही हृदय कधी तळमळते का रे? जशी मला ती छळते आहे, तशी तुलाही छळते का रे? आणि पुढचा शेर आहे. सहजासहजी बोलत बोलत जीव कुणावरती जडतो का? सहजासहजी बोलत बोलत जीव कुणावरती जडतो का? होते आहे प्रेम कुणावर असे अचानक कळते का रे? होते आहे प्रेम अचानक असे, होते आहे प्रेम कुणावर असे अचानक कळते का रे? आणि शेवटचा शेर आहे. जिथे भेटलो होतो आपण, जेथे जीवन जगलो होतो. जिथे भेटलो होतो आपण, जेथे जीवन जगलो होतो, कधीतरी त्या वाटेवरही पाऊल तुझे वळते का रे? जशी मला ती छळते आहे, तशी तुलाही छळते का रे? हिवाळ्यात या मना तुझीही जुनी जखम बळबळते का रे? धन्यवाद.